पुणे डिव्हिजनमधल्या सोलापूर जिल्ह्याबद्दल अशा काही Facts जे तुम्हाला अजून प्रेमात पाडतील Maharashtra च्या. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं डिस्ट्रिक्ट्स ऑफ Maharashtra च्या नवव्या भागामध्ये. या सिरीजमध्ये आपण Maharashtra च्या जिल्ह्यांबद्दल जाणून घेणार आहोत. चला सुरू करूया. सोलापूर जिल्हा. सोलापूरच्या नावाचं रहस्य. असं म्हणतात की सोलापूरचा अर्थ म्हणजे सोळा म्हणजे सिक्स्टीन आणि पूर म्हणजे गाव. पण रिसेंटली डिस्कवर झालं आहे की प्राचीन काळात ह्या जागेचं नाव सोनालगी आणि सोनालपूर असं होतं आणि मग ते सोलापूर झालं. पहिला तिरंगा सोलापूरमध्ये. सोलापूरची म्युनिसिपल काउन्सिल ही पहिली इंडियन काउन्सिल होती जिने तिरंगा फडकावला. एकोणीसशे तीस मध्ये सोलापूर म्युनिसिपल काउन्सिलनी हे केलं होतं. तीन दिवस स्वातंत्र्य. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी सोलापूर एकमेव असं शहर होता जो की स्वातंत्र्य झाला होता, ते पण फक्त तीन दिवसांसाठी. नऊ मे ते अकरा मे एकोणीसशे तीस साली सोलापूर ब्रिटिश राज्यापासून मुक्त झालेला होता. सोलापूरचे हुतात्मा चौक. मल्लप्पा दान शेट्टी, कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे आणि किसन सरदा या चार स्वातंत्र्य वीरांना ब्रिटिशनी फाशी दिली. त्यांच्या त्यागाचा स्मारक म्हणून सोलापूरचा हुतात्मा चौक ओळखला जातो. Solapur district evolution. सुरुवातीला हा जिल्हा अहमदनगर, पुणे आणि साताराचा पार्ट होता, पण एकोणीसशे साठ मध्ये Maharashtra च्या नवीन मॅपमध्ये ऑफिशियली इंडिपेंडंट डिस्ट्रिक्ट झाला. इतिहासाचा भंडार आहे सोलापूर. जर तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून आहात तर आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा की अजून काय स्पेशल आहे सोलापूरमध्ये. आणि जर Maharashtra च्या जिल्ह्यांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर कॉमेंट करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका Boltoy Maharashtra ला.